आम्रपाली असणाऱ्या स्त्रीला धर्माची प्रचारिका बनवलं. संतांनी, थोर पुरुषांनी जर पाहिलं तर परस्त्रीला मातेचा दर्जा दिला. ज्ञानोबा माऊलीनी, ज्ञानोबा माऊली तर माऊलीच आहेत, जगाचे माऊली, म्हणजे स्त्रिया असो पुरुष असो, ज्यांनी लग्नच केलं नाही आणि जगातलं सर्व ज्ञान ज्यांच्या जवळ आहे ते ज्ञानोबा माऊली. वयाच्या बावीसाव्या वर्षी समाधी घेतली आणि आपल्याला संजीवन असं ज्ञान दिलं. कारण ज्यावेळी ज्ञानोबा माऊली समाधीस्थ झाले त्यावेळी भावंड रडले, यात नवलच नाही, कारण नातेसंबंधानं रडत असतो माणूस. म्हणून मुक्ताई रडली, निवृत्तीनाथ रडले, सोपान रडले, संत मंडळी त्या काळात तेराव्या शतकात असणारे अनेक संत मंडळी सुद्धा अश्रू, कारण एवढं महान कार्य केलं होतं. नवे नवे देव सुद्धा रडले आणि देव रडले तेव्हा रुक्मिणी माता म्हणतात, देवा तुम्ही का रडता, का रडता? कारण त्यावेळी एकच योगी देखील नाही ते ज्ञान.
देव म्हणते रुक्मिणीला संजीवनी. देव म्हणते रुक्मिणी, आज योगी देखिला नयने. संजीवने.